श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. जीवनात आर्थिक समृद्धी ही केवळ कष्टावर अवलंबून नसते, तर अनेक गोष्टी ह्या तिच्यावर परिणाम करत असतात. काही लोक खूप मेहनत घेतात, पण तरीही त्यांच्याकडं पैसा हा टिकत नाही. तर काहीच्या आयुष्यात अचानक आर्थिक संकटही येत असतात. तर या आर्थिक संकटातून काहींना कर्जाचा भार वाढतो, काहीच्या हातून पैसा जातो, पैसा असून तो उपयोगातही पडत नाही आणि काही लोक असे असतात की त्यांना कितीही प्रयत्न केले तरी धनप्राप्तीमध्ये अडथळे हे येत असतात. तर हे असं का घडतं, यावर कोणता उपाय आहे, हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. दत्त महाराज तुमची सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. कर्म आणि प्रारब्धाचा परिणाम. पहिलं म्हणजे आपल्या आयुष्यातील आर्थिक स्थिती ही केवळ बाहेरच्या परिस्थितीवर अवलंबून नसते, तर ती आपल्या पूर्वसंचित कर्मावर, प्रारब्धावर आणि वर्तमान काळात घेतलेल्या निर्णयावरही अवलंबून असते. काही वेळा माणसाने मोठ्या परिश्रमाने पैसा मिळवला तरी त्याचा योग्य ठिकाणी उपयोग होत नाही. अचानक नुकसान होतं किंवा पैसा कुठल्या ना कुठल्या कारणाने तो संपत असतो. हे प्रारब्धामुळं होऊ शकतं. जर पूर्वजन्मी किंवा या जन्मात आपण चुकीचे आर्थिक निर्णय घेतले असतील, कोणाला फसवलं असेल, पैशाच्या माध्यमातून कोणाचं नुकसान केलं असेल, तर त्याचा परिणाम आपल्या सध्याच्या आर्थिक परिस्थितीवरही होत असतो. त्यामुळे काही लोक जरी खूप कमवत असले तरी त्यांना समाधान मिळत नाही, तर काही लोक कमी कमवूनही समाधानी आणि सुखी असतात. अशुभ संकल्प आणि नकारात्मक ऊर्जा. आपली आर्थिक स्थिती आपल्या विचारसरणीशी जोडलेली असते. दत्तगुरू सांगतात की जर माणसाच्या मनात कायम चिंता, भीती, असंतोष आणि असुरक्षिततेची भावना, दुसऱ्याचं वाईट करण्याची भावना असेल तर ती ऊर्जाच्या स्वरूपात त्याच्या जीवनात नकारात्मक परिणामही निर्माण करत असते. काही लोक कायम माझ्याकडे पैसा टिकत नाहीत, मी कितीही प्रयत्न केला तरी पैसा येत नाही किंवा माझ्या नशिबात पैसा नाही असं म्हणताना तुम्हाला आढळत असतीलच. तर या नकारात्मक विचारामुळेच त्यांच्या आयुष्यात नकारात्मक शक्ती सक्रिय होते आणि त्यामुळं त्यांचं आर्थिक संकट हे वाढतं. दत्तगुरूचं मार्गदर्शन असं सांगतं की पैशाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदला की बदलला की पैसा स्वतः तुमच्याकडे आकर्षित होतो. पैसा हा केवळ भौतिक गोष्ट नाही, तर तो एक ऊर्जा स्रोत आहे. जर आपण त्याचा योग्य सन्मान केला, त्याचा योग्य उपयोग केला तर तो आपल्याकडे टिकतो आणि वाढतोही. दत्तगुरूच्या शिकवणीत कोणते उपाय सांगितले आहे ते आज आपण पाहणार आहोत. तर पहिला उपाय म्हणजे श्री दत्तात्रयाच्या नामस्मरणाचं महत्त्व. श्री दत्तगुरूच्या नावाचा जप हा आर्थिक अडचणीवर एक प्रभावी उपाय आहे. विशेषतः दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप केल्याने जीवनात स्थिरता आणि आर्थिक प्रगतीचा मार्ग हा मोकळा होतो. हा मंत्र म्हणल्यापासून जर हा मंत्र तुम्ही म्हटलात तर तुमच्या मनातील भीती, अनिश्चितता आणि अस्थिरता दूर होऊन आत्मविश्वास हा निर्माण होतो. दुसरा उपाय म्हणजे योग्य दान आणि सेवा. पैशाची देवाणघेवाण ही सृष्टीच्या ऊर्जेचा एक भाग आहे. जर पैसा अडकला असेल किंवा तो टिकत नसेल तर तो योग्य ठिकाणी दान करायला हवा. मात्र दान करताना तो अहमभावाने किंवा बडेजावासाठी नसावा, तर निस्वार्थ भावनेनं द्यावा. अन्नदान, ज्ञानदान आणि गोसेवा हे दत्तगुरूंनी सांगितलेले महत्त्वाचे उपाय आहेत. तिसरा उपाय, वास्तुशास्त्र आणि घरातील सकारात्मक ऊर्जा. घरातील वातावरण पैशाच्या स्थितीवर परिणाम करतं. जर घरात तणाव, भांडणं किंवा नकारात्मकता असेल तर धनप्राप्तीमध्ये अडथळेही येऊ शकतात. दत्तगुरूच्या सेवेने, भक्तीने घरात सात्विक वातावरण तयार होते. त्यामुळे आर्थिक समृद्धी येते. घरात श्री दत्तात्रयाची मूर्ती किंवा चित्र ठेवलं तर सकारात्मक ऊर्जाही वाढते. चौथा उपाय, कर्ज आणि आर्थिक अडचणीवर उपाय. दत्तगुरूच्या उपासनेत श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा सातत्याने जप केल्याने कर्जमुक्तीचा मार्ग हा मोकळा होतो. तसेच गुरुवारच्या दिवशी दत्तगुरूच्या मंदिरात जाऊन नारळ अर्पण करणं किंवा अन्नदान करणं यामुळे सुद्धा आर्थिक संकटे हे दूर होतात. पाचवा, अहंकाराचा त्याग आणि साधेपणा. कधी कधी आर्थिक तंगी ही आपल्या अहंकारामुळेही येत असते. जर आपण पैशाचा दुरुपयोग करत असू, गरजेपेक्षा जास्त कर खर्च करत असू किंवा फक्त आपल्या ऐशोआरामासाठी पैसा वापरत असू तर तो आपल्याकडून निघून जातो. म्हणूनच दत्तगुरूंची शिकवण अशी सांगते की जीवनात साधेपणा आणि नम्रता असली की पैसा टिकतो आणि वाढतोही. दत्तगुरूचं मार्गदर्शन सांगतं की पैसा हा केवळ मिळवायचा नाही, तर तो योग्य पद्धतीनं वापरणंही तितकंच महत्त्वाचं आहे. जर पैसा टिकवायचा असेल तर आपल्या विचारामध्ये सकारात्मकता आणावी, योग्य आचरण ठेवावं आणि दत्तगुरूंच्या मार्गावर चालावं. जर अधिक संकट सतत येत असेल तर त्यामागचं कारण आध्यात्मिक दृष्टिकोनातून समजून घेणंही महत्त्वाचं आहे. दत्तगुरूचं नामस्मरण, सेवा, योग्य कर्म आणि सकारात्मक विचार यांनी पैसा आणि समृद्धी यांचा योग्य समतोल साधता येतो. यावर विश्वास ठेवून योग्य कृती केल्यास आर्थिक संकट दूर होऊन तुमच्या आयुष्यात समृद्धीही नक्कीच येईल. तर तुम्हाला कळालं असेल की तुमच्या घरात जर पैशाची तंगी असेल तर ती का येते हे अगोदर तुम्ही नीट समजून घ्या आणि मग नंतरच उपाय करा. बघा, तुमच्या सर्व समस्या दत्त महाराज ह्या पूर्ण करतील. आणि दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या नामस्मरणाचाही जप तुम्ही नक्कीच करीत राहा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.